नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पिकाला महागडी खते देतो, पण तरीही पिकात पिवळेपणा दिसतो का? वाढ खुंटलेली वाटते का? याचे मुख्य कारण म्हणजे जमिनीत होणारे फिक्सेशन. आपण टाकलेले झिंक किंवा लोह पिकाला मिळण्याआधीच जमिनीत लॉक होत आहे. हे नक्की घडते कसे? जेव्हा आपण साधे झिंक सल्फेट जमिनीत टाकतो, तेव्हा ते पॉझिटिव्ह चार्ज असते. जमिनीतील फॉस्फरस किंवा मातीचे कण निगेटिव्ह असतात. हे दोन्ही एकमेकांकडे खेचले जातात आणि त्यांचे दगड बनतात. यालाच फिक्सेशन म्हणतात. हे खत आता पिकाच्या मुळांना शोषता येत नाही. यावर वैज्ञानिक उपाय म्हणजे चिलेटेड टेक्नॉलॉजी. यात झिंक किंवा लोहाच्या प्रत्येक कणाला एका सेंद्रिय कवचात सुरक्षित केले जाते. हे कवच त्या अन्नद्रव्याला मातीतील इतर घटकांशी संपर्क येऊ देत नाही. हे कवच म्हणजे त्या अन्नद्रव्याचा सुरक्षा रक्षक आहे. हे चिलेटेड खत जेव्हा जमिनीत जाते, तेव्हा मातीचा पीएच कितीही असो किंवा जमिनीत फॉस्फरस असो, हे खत कोणाशीही रिॲक्शन करत नाही. ते पाण्यासोबत वाहत सरळ मुळांच्या जवळ जाते. मुळाजवळ पोहोचल्यावरच हे कवच तुटते आणि शुद्ध अन्नद्रव्य पिकाला मिळते. साध्या सल्फेट खताचा वापर एकरी 10 किलो करावा लागतो, तरीही पिकाला 2 किलोच मिळते. पण चिलेटेड खत एकरी फक्त 500 ग्राम पुरेसे आहे, कारण हे 100% पिकाला लागू होते. यात वाया जाण्याचे प्रमाण शून्य आहे. कमी मात्रा पण जबरदस्त रिझल्ट, हेच या तंत्रज्ञानाचे यश आहे. वापरताना हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर झिंक EDTA वापरा आणि जर जमीन चुनखडीची असेल किंवा ड्रीपने सोडायचे असेल तर झिंक किंवा लोह EDTA वापरा. फवारणीसाठी प्रमाण 1 लिटर पाण्याला फक्त 1 ग्राम. डोस वाढवू नका, कारण हे अतिशय पॉवरफुल आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुन्या पद्धती बदला आणि स्मार्ट शेती करा. चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स वापरून आपले उत्पादन आणि नफा दोन्ही वाढवा. अधिक माहितीसाठी पवन ॲग्रोसोबत जुळून रहा. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. जय जवान, जय किसान.